आता सविस्तर बातम्या. देशात लहान बालिका, युवती, विद्यार्थिनी, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. घटनेतील आरोपींना कायद्याचा धाक राहिलेला नसल्याने हे कायदे कडक करून आरोपींना तात्काळ शिक्षा देण्याच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महिला आघाडीच्या वतीने पोलीस आयुक्त यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी महिला संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, उपजिल्हा संघटक, शहर संघटक, उपशहर संघटक यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या यावेळी उपस्थित होत्या. आता सविस्तर बातम्या. देशात लहान बालिका, युवती, विद्यार्थिनी, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. घटनेतील आरोपींना कायद्याचा धाक राहिलेला नसल्याने हे कायदे कडक करून आरोपींना तात्काळ शिक्षा देण्याच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महिला आघाडीच्या वतीने पोलीस आयुक्त यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी महिला संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, उपजिल्हा संघटक, शहर संघटक, उपशहर संघटक यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या यावेळी उपस्थित होत्या.